देशी दारू दुकान ना हरकत प्रकरण मुख्याधिकाऱ्यांचे दहा दिवसात योग्य कार्यवाहीचे आश्वासन, वंचितचे उपोषण तुर्तास मागे. रिसोड शहरातील सिव्हिल लाईन मुख्य रस्त्यावर पोस्ट ऑफिस समोर देशी दारूचे दुकान स्थलांतरित करण्यासाठी मुख्याधिकारी नगर परिषद रिसोड यांनी ना हरकत परवानगी दिली होती. परंतु वंचित बहुजन आघाडी तालुकाध्यक्ष सय्यद अकील व शहराध्यक्ष मोहम्मद आसिफ यांच्या नेतृत्वात वारंवार मुख्याधिकारी व तहसीलदार यांना सदर दुकानची ना हरकत रद्द करण्यासाठी निवेदने दे देण्यात आली. त्या निवेदनाला केराची टोपली दाखवीत प्रशासनाने कवडी मात्रही प्रसि प्रतिसाद दिला नाही. म्हणून अठ्ठावीस ऑगस्ट पासून सय्यद अकील, मोहम्मद आसिफ, सय्यद नजीम, शुभम सावंत या चौघांनी आमरण उपोषणाचे शस्त्र वापरले होते. पहिले दोन दिवस कोणतीच दखल न घेतल्यामुळे उपोषणकर्त्याची तब्येत खालावत चालली होती. नगर परिषद मुख्याधिकारी सतीश शेवदा यांनी तिसऱ्या दिवशी दखल घेत उपोषणकर्त्याशी संवाद साधून येत्या दहा दिवसात वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून जागेची उपयुक्तता बघत बघता देशी दारूच्या दुकानाला दिलेली ना हरकत रद्द करण्याचे लेखी आश्वासन देऊन सदर उपोषणाची सांगता करण्यात आली. ज्या भागात या देशी दारूच्या दुकानाला परवानगी मिळाली दिली त्याच्या काहीच मीटर अंतरावर post office, bus stand, Shri Shivaji Vidyalaya, Uttamchand Bagadia Mahavidyalaya, doctor Dhande, doctor Dhawale, doctor Kulkarni, doctor Pardeshi यांचे हॉस्पिटल इत्यादी समाजोपयोगी कार्यव्यवहार करणाऱ्या सामाजिक संस्था व कार्यालये आहेत. अशा ठिकाणी देशी दारूचे दुकान म्हणजे भविष्यात शहराची कायदा व सुव्यवस्था बिघडविण्याची तयारी असल्याचे मत उपोषणकर्ते सय्यद अकील यांनी अधिकाऱ्यांना समक्ष नोंदविले. येत्या दहा दिवसात योग्य कार्यवाही न केल्यास वंचित बहुजन आघाडीच्या वतीने भव्य आंदोलन केले जाईल असा इशारा देखील सय्यद अकील तालुकाध्यक्ष व मोहम्मद आसिफ शहराध्यक्ष यांनी यावेळी दिला आहे. उपोषण सोडताना वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते प्राध्यापक प्रशांत गोळे, विदर्भवादी नेते दत्तराव धांडे, शहर उपाध्यक्ष शेख खाजा, रासप जिल्हाध्यक्ष दीपक तिरके, अभिषेक सपकाळ, जहूर सर, सय्यद असलम, सुनील जुमडे इत्यादी यावेळी उपस्थित होते. आपण पाहत आहात इंडियन न्यूज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.